Ajinkya Maharashtra Newsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. साई श्रद्धा सबुरी आणि भक्तीचं स्थान म्हणजे शिर्डीवाले साईबाबा. असंच आज आपण अमरावती जिल्ह्यातील शिर्डीवाले साईबाबा यांच्या प्रति शिर्डी या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता सुंदरसं असं मंदिर या ठिकाणी आहे. चला तर बघूयात आतील बाजूने हे मंदिर कसं सुरेख आणि सुंदर आहे. सुंदर असं मंदिर. पाहू शकता तुम्ही शिर्डीच्या प्रति साईबाबा म्हणजे हुबेहूब अगदी तुम्हाला शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन या मंदिरामध्ये होणार आहे. पाहू शकता कशी कलाकृती, सुंदर असं हे मंदिर आहे. चला तर आपण साईंचं दर्शन घेऊयात. तुम्ही पाहू शकता शिर्डीचे साईबाबा आणि हुबेहूब अगदी तशीच मूर्ती या ठिकाणी आहे. तुम्ही पाहिलं हे प्रति साईबाबा दर्शन या ठिकाणी आपण घेतलं आहे. अमरावती येथील प्रति शिर्डी मानलं जाणारं हेच साईबाबा मंदिर, ज्या मंदिरात सुंदर असं मंदिर अगदी हुबेहूब शिर्डीच्या साईबाबांसारखंच या ठिकाणी काम या मंदिराचं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे लाईव्ह दर्शन आहे शिर्डीचं, जे इथून कनेक्शन केलेलं आहे शिर्डीवाले साईबाबा लाईव्ह दर्शन तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर शिर्डीला कधी गेला आणि इथं प्रति शिर्डीला आले तरी तुम्हाला हुबेहूब अगदी तिथलं दर्शन घेतल्याचा भास होईल. Ajinkya Maharashtra News, मी अंकुश सवाला थेट अमरावती.